आता ज्या निवडणुकांसाठी जे वारेमाप तुम्ही पैसे खर्च करतात, माणसं फोडायला पैसे खर्च करतायत. भारतीय जनता पक्षाचं मला कळलं नाही, बावन्न साली जन्माला आलेला पक्ष याला उमेदवार सापडत नाही अजून. चला दुसऱ्यांच्या घरात बघत असतो, तुला पोर झालं का मी आणतो फिरून, तुला पोर झालं का मी आणतो फिरून. चला लोकांची पोरं काय फिरवायचा ठेका घेतला का तुम्ही? एवढीच फिरवायची इच्छा असेल तर स्वतः पोरं काढा ना. मुंबईचा इतक्या वर्षांचा तो आपला शिवाजी पार्कचा महापौर बंगला, त्या बंगल्यावरती डोळा रोज तिथेच असतात. तो माननीय बाळासाहेबांच्या नावाने तिथे स्मारक करायचे म्हणून बंगला हडपायला सुरुवात झाली आता. हे मी विनोदाने बोलत नाहीये, मी आहे हे फक्त बाळासाहेबांचं नाव फक्त पुढे करतायत आणि त्यांना तो बंगला पाहिजे. आणि महापौर कुठे जाणार? राणीच्या बागेत. राणीच्या बागेत गेलायत कधी? कोणत्याही पिंजऱ्यात कोणी प्राणी नाहीये. माझ्यामध्ये एक प्राणी फक्त आता गजाआड असणार म्हणजे महापौर. सगळीकडनं लोक दाखवायला येणार, चला चला तुम्हाला राणीच्या बागेत येतो, महापौर बघा कसा दिसतो आमचा. राहून राहून उद्या तिथे जर शेपटी फुटली तर करायचं काय ह्याचं?